हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहतात Vijay Shelavale shahapurkar हा चॅनल. माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी जय.
चला तर जाऊया आपण मूळ विषयाकडे. जशा पैशाच्या शिक्क्याला काटा आणि छापा अशा दोन बाजू असतात, त्याचप्रमाणे मोबाईलसुद्धा योग्य कामासाठी वापरला तर चांगला, तसेच टाइमपास व इतर गोष्टीसाठी वापरलात तर वाईट असतो. कारण मोबाईल ही प्रत्येक घरातील व्यक्तीची अत्यावश्यक गरज बनली आहे. परंतु अनपेक्षितपणे त्या मोबाईलचा मुलांवर घातक परिणाम होताना दिसून येत आहे. त्यासाठी आपण पुढील व्हिडिओ पालक आणि त्यांचा मोबाईल त्यांची मुलं वापरतानाचा प्रत्यक्ष प्रसंग आपण पहा.
मित्रांनो, हा व्हिडिओ प्रचंड शेअर झालाच पाहिजे बरं का. प्रत्येक पालकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. जी पालक आहेत ना, आपल्या मुलांना ती मुलं परेशान करायला लागली म्हणून त्यांच्या हातात मोबाईल देतात आणि त्यांना काही काळासाठी शांत बसवतात आणि त्यांच्यापासून होणाऱ्या त्रासातून स्वतःला वाचवून घेतात. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की त्या मुलाची अवस्था काय झाली आहे, त्याच्या अंगावरती किती घाण माशा बसल्यात, किती विचित्र अवस्थेत तो मुलगा त्या ठिकाणी बसलाय आणि करतोय काय तर मोबाईलमध्ये गेम खेळतोय. हो मित्रांनो, आत्ताच्या घडीला सगळ्यात मोठी भीती कोणती असेल ना तर आपल्या मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्याची. कारण मुलांना मोबाईल बघितला ना तर काहीच सुचत नाही, ना भूक ना तहान ना काहीच कळत नाही. त्यांना फक्त मोबाईल हवा असतो आणि त्यांची अवस्था ही अशी भयंकर झालेली दिसते. याला कारणीभूत फक्त आणि फक्त त्या मुलाचे पालक असू शकतात. कारण ज्यांनी त्या मुलाने परेशान करायला लागलं की हातात मोबाईल देऊन त्याला गप्प बसवायचं काम केलं, म्हणूनच या गोष्टी घडतात. तुम्ही देखील तुमच्या मुलांसोबत अशा पद्धतीने वागताय का? वागत असाल तर अजिबात वागू नका, कारण उद्याच्याला या मुलाच्या जागेवर तुमचा मुलगा देखील असू शकतो. म्हणून हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाच पाहिजे बरं का.
पप्पा, पप्पा, मी पास झालो.
बघू बघू.
नाही नाही पप्पा, आधी गिफ्ट द्या.
थांबा, देतो बाळा.
रुत आए रुत जाए हाय, हर मौसम की खुशबू चुन के बागबां बाग सजाए.
बागों के हर फूल को अपना समझे बागवां, बागों के हर फूल को अपना समझे बागवां. हर घड़ी करे रखवाली, पत्ती पत्ती डाली डाली सींचे बागवां. बागों के हर फूल को अपना समझे बागवां, बागों के हर फूल को अपना समझे बागवां. हर घड़ी करे रखवाली, पत्ती पत्ती डाली डाली सींचे बागवां. बागवां रब है बागवां, बागवां रब है बागवां.
अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला क्लिक करा. तरी पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.